राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठा नागपूरतर्फे आयोजित स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे अतिशय चुरशीच्या स्पर्धेत मुलींच्या बास्केटबॉल स्पर्धेत मुंबई विद्यापीठाने गोंडवारा विद्यापीठाला तीस पॉईंटने हरवून मुंबई विद्यापीठाच्या खेळाडूंनी आपला दबदबा कायम ठेवला आहे यंदाचे रौप्य वर्षीय यजमानपद राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ आहे देशभराच्या आंतर विद्यापीठ क्रीडा स्पर्धेमध्ये खेळाडूंचा रौप्य क्रीडा महोत्सवाचे मान्यवरांच्या हस्ते थाटात उद्घाटन करण्यात आले आहे विद्यापीठ स्तरीय होऊ घातलेल्या या क्रीडा स्पर्धेत तेवीस विद्यापीठातील दोन हजार तीनशे खेळाडूंचा सहभाग होता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातर्फे क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले कार्यक्रमाला प्रामुख्याने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाचे कुलगुरू कार्यक्रमाचे अध्यक्ष कुलगुरू डॉ सुभाष चौधरी कार्यक्रमाचे उद्घाटक पदविजेता खेळाडू पद्मश्री डॉक्टर सुनील दबास प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय दुधे क्रीडा व शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर दीपक माने मुंबई विद्यापीठाचे क्रीडा संचालक डॉक्टर मोहन आरभुडे क्रीडा संचालक डॉक्टर अनिता लोखंडे आदी मान्यवरांची प्रामुख्याने उपस्थिती होती बारा जानेवारी पासून सुरू झालेल्या क्रीडा स्पर्धेमध्ये विद्यापीठातील मुलामुलींच्या ऍथलेटिक्स बास्केटबॉल टेबल टेनिस व्हॉलीबॉल बॅडमिंटन या पाच क्रीडा स्पर्धांच्या आयोजनाला स्फूर्तीचा प्रतिसाद मिळालाय एम सी ए न्यूज मराठी करिता राकेश मर्चिवे नागपूर जिल्हा प्रतिनिधी गेम आयोजित होते विद्यापीठ आए आणि माझं नाव विनिता गिराश आहे मी युनिव्हर्सिटीकडून पहिल्यांदाच खेळते इकडं येऊन चांगलं वाटतंय आणि बरेच खेळाडू पाहायला भेटले व त्यांचा गेमही पाहायला भेटला सोल सुद्धा चांगला आहे म्हणजे माझी फर्स्ट मॅचेस आहे आणि येऊन खूप असं मोटिवेशनल वाटतं <laughs> चांगलं एक फिलिंग येते की स्पोर्ट्स स्पोर्ट्समध्ये पण यायला हवं असं रॅदर दॅन एज्युकेशन असं एज्युकेशन इम्पॉर्टंट तर आहेच पण स्पोर्ट्समध्ये पण आजकाल खूप फॅसिलिटीज आहे आणि पुढेही कामात येतं सो स्पोर्ट्समध्ये पण घ्यायला हवं पण असं क्रीडा क्षेत्रात पण भरपूर फॅ फॅसिलिटीज आहे फक्त एज्युकेशन घेऊन पण एकदम वेगळं वाटतं ते तर स्पोर्ट्स पण इम्पॉर्ट खूप मस्त परफॉर्म केला त्यांनी एकदम चांगलं खेळले आमच्या टीमचे नाव डी लोणे रायगड आहे आणि आम्ही आज संभाजीगडला ला संभाजीनगरला राष्ट्रसंत तुकोजी महाराज विद्यापीठातर्फे इथं क्रीडा महोत्सव चे भव्य आयोजन करण्यात आले आहे

तो आज आपका परफॉर्मेंस कैसा रहा तो हम काफी अच्छा कि हमने किया हमारे और हमारी सेमीफाइनल तो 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 आप इसको, इसको जो आपका गेम है जो प्रोग्रेस कर रहे हैं तो आपको इतना श्रेय कितने कर रहे

बहुत अच्छा लगा तो आपकी फैमिली ने क्या आप इस क्षेत्र में जाओ क्रीडा की तरफ जाओ तो ऐसा आपकी फैमिली ने किस प्रकार सपोर्ट किया आपके जो फैमिली है आपको इस गेम के लिए कैसे सपोर्ट किया फैमिली बैकग्राउंड का आप क्रीडा की तरफ जाओ ऐसा इस प्रकार हाँ बोलते कि जाओ आ, जो आप अभी सभी जनों को जो संदेश देना है मैडम क्या आप एजुकेशन के अलावा आप क्रीडा की तरफ आना चाहिए तो आप क्या सा, उनको संदेश देंगे आपके गेम के तो, अभी महाराष्ट्र में बहुत सारे ऑपरचुनिटी आ रहे